भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त Radhanagari येथील जेनेसिस कॉलेजमधील यशवंत व गुणवंत अशा माजी विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ. वक्रतुंड एज्युकेशन सोसायटी संचलित जेनेसिस ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन्स, Radhanagari येथे 76वा भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्स्फूर्तपणे साजरा करण्यात आला. चार्टर्ड अकाउंटपदी नुकतीच निवड झालेले दुर्गमानवाड या गावचे रहिवासी कुमार आकाश कातकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर राष्ट्रगीत व ध्वजगीत गायन करण्यात आले. वक्रतुंड एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष श्री अभिजित तायशेट्टे यांच्या हस्ते कुमार आकाश कातकर यांची चार्टर्ड अकाउंट पदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. महाविद्यालयाचे प्रशासकीय प्रमुख डॉक्टर शोभराज माळवी यांनी संविधान व भारतीय प्रजासत्ताक याबद्दल विद्यार्थ्यांना माहिती सांगितली. त्याचबरोबर जेनेसिस इन्स्टिट्यूटच्या वेगवेगळ्या उपक्रमांची माहिती सांगितली. यावेळी जेनेसिसच्या डी फार्मसीच्या 19 व बी फार्मसीच्या 21 अशा 40 विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच कुमार आकाश कातकर यांनी आपल्या यशाचा खडतर प्रवास सांगितला व स्पर्धा परीक्षा संदर्भात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यानंतर फार्मसी, नर्सिंग व ज्युनियर विभागातील विद्यार्थ्यांनी विविध देशभक्तीपर गीतांचे सादरीकरण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित नाटिका, मैदानी खेळांची प्रात्यक्षिके करून कार्यक्रमाची रंगत वाढवली. यावेळी सर्व विभागाचे विभाग प्रमुख, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच सर्व विद्यार्थी उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.